आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवारांच्या दारू परवाना धोरणाला यवतमाळात तीव्र विरोध, दारूबंदीची मागणी. इंदापूरच्या भाटनिमगावमध्ये मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते वृक्षारोपण. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांच्या मतदारसंघातील म्हाकवे ग्रामस्थांचा कर्नाटकात जाण्याचा इशारा. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. यवतमाळ येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दारू विक्रीसाठी नवीन परवाने देण्याच्या धोरणाला पाठिंबा दर्शवला. मात्र याला राष्ट्रीय संविधानिक हक्क परिषदेने तीव्र विरोध केला. उमेश मेश्राम यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन देत दारूबंदीची मागणी केली. त्यांनी दारूमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, गुन्हेगारी आणि अपघात वाढल्याचा दावा केला. नवीन परवाने न देण्याबरोबरच विद्यमान परवाने रद्द करून महाराष्ट्र दारूमुक्त करण्याची विनंती त्यांनी केली आहे.
328 दारूचे दुकानं दिलेले आहे, ते अतिशय निंदनीय बाब असून आम्ही सर्व महिला याचा तीव्र निषेध व्यक्त करतो. संविधानिक हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही सरकारला एक गंभीर इशारा देतो की त्यांनी जे 328 दुकानं दिलेले आहे आणि माणसांना दारूच्या आहारी लावण्यासाठी जे दुकानाचे परवानगी दिलेले आहे ते अतिशय निंदनीय बाब आहे. कुठेतरी आमच्या महिला आता या दारूपासून मुक्त झाल्या होत्या आणि 80% महिला कामाला बाहेर पडल्या होत्या, परंतु आता सरकारने 328 दुकाने देऊन परत नवऱ्याला दारूच्या दुकानावर वरून आणायचं की घरात सांभाळायचं असा आता त्यांच्यावर प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने या दारूच्या जे दुकानं दिलेले आहे ते तात्काळ रद्द करून जे आता सध्या शेतकरी हवालदिल झालेला आहे त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मदत करावी अशी मी राष्ट्रीय संविधानिक हक्क परिषदेच्या वतीने.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते इंदापूर तालुक्यातील भाटनिमगाव येथे देवराईत वृक्षारोपण करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भाटनिमगाव येथील भागवत शिंदे त्यांच्या परिणामाने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला भाजपसह इतर पक्षातील स्थानिक नेत्यांची उपस्थिती होती. कोल्हापुरातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांच्या मतदारसंघातील ग्रामस्थांनी थेट कर्नाटकात जाण्याचा इशारा दिलाय. कोल्हापूरच्या कागल विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या मतदारसंघ पुनर्रचनेत बदल करण्यात आलाय. कागल मतदारसंघातील पूर्वीचा म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ हा बाणगे जिल्हा परिषद मतदारसंघ केल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ करा, अन्यथा आम्ही कर्नाटकात जाऊ, असा इशारा या ग्रामस्थांनी दिलाय. दरम्यान आम्हाला कर्नाटकात जायला परवानगी द्यावी अशी मागणी देखील कागलमधील म्हाकवे ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी म्हाकवे उपसरपंच अजित माळी. म्हाकवे हा जिल्हा परिषद मतदारसंघ यापूर्वी होता, पण सध्या त्याची पुनर्रचना झाल्यानंतर म्हाकवे मतदारसंघ बंद होऊन बानगे हा मतदारसंघ झालेला आहे. पूर्वी आपलं गाव जिल्हा परिषद सिद्धनेर्ली या मतदारसंघात होती. त्या अगोदर हे म्हाकवे जिल्हा परिषद हाच पुनर्रचना केल्यानंतर म्हाकवे हाच जिल्हा परिषद मतदारसंघ होता. पण त्यानंतर झालेल्या ह्याच्यात इथून माननीय हसन मुश्रीफ आताचे विद्यमान आमदार यांनीसुद्धा म्हाकवे मतदारसंघातून एक वेळ जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. आता आपल्या गावातून जिल्हा परिषदला शिवानंद माळी यांनीसुद्धा इथे प्रतिनिधित्व केलेलं आहे. असं असताना आमच्या गावा म्हाकवे हा कागल तालुक्यातील 5 नंबरचा लोकसंख्येच्या ह्याच्या बाबतीत 5 नंबरला आपलं गाव एवढं मोठं आहे. आपल्या गावची बाजारपेठ विस्तृत आहे. सर्व सुखसुविधा आपल्या गावामध्ये असताना दळणवळणाच्या साधनाच्या दृष्टीनं बानगे किंवा सिद्धनेर्ली यापेक्षा म्हाकवे हा भौगोलिकदृष्ट्या अतिशय चांगला मतदारसंघ होऊ शकतो. आणि असं जर का नाही झालं, हा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हाकवे हा नाही झाला तर 100% काल झालेल्या बैठकीत गाववाल्यांनी असा गावातल्या ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलेला आहे की आम्हाला कर्नाटकमध्ये जाण्याची मुभा द्यावी, आम्ही कर्नाटकात समाविष्ट होऊ, असा इशारा आम्ही या तुमच्या माध्यमातून देत आहोत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
गोंदिया जिल्हा परिषदेतील शिक्षण भरती घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी व्हावी यासाठी आझाद क्रांती सेनेने जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढलाय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घोटाळ्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. घोटाळ्याची त्वरित चौकशी व्हावी असे निवेदन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
जिला परिषद में हमारी मांग ये है कि जो अभी हाल ही में जो महाराष्ट्र में जो शिक्षण घोटाला हुआ है, उसका ये एक अंश गोंदिया में भी है, जिसमें गोंदिया में अभी तक SIT जांच के लिए किसी भी टीम का और सरकार की तरफ से किसी भी प्रकार का सहयोग नहीं मिला है। हम चाहते हैं कि गोंदिया में जो शिक्षण घोटाला हुआ है और जिला परिषद में जो भ्रष्ट अधिकारियों ने शिक्षण घोटाले में अपना योगदान है, हाथ है, सहयोग है और जिन दलालों के ऊपर अभी तक कार्रवाई नहीं की गई है, उन पर कार्रवाई की मांग को लेकर हमने जिला परिषद पर आज शिक्षण घोटाले की मांग को लेकर हमने वहाँ पर आंदोलन कर रहे हैं। भ्रष्ट सरकार के रहते में और इसके पूर्व की सरकार के रहते में जो भ्रष्टाचार हुआ है, उस पर अभी तक अभी के वर्तमान शिक्षा मंत्री माननीय श्री दादाजी भूसे साहब ने अभी तक किसी प्रकार का एक्शन नहीं लिया है और न SIT जांच के लिए किसी टीम को गठित किया है। हम चाहते हैं कि ऐसे निष्क्रिय मंत्री और ऐसी निष्क्रिय सरकार में जो लोग हैं उन्होंने अपना इस्तीफा देना चाहिए और जो लोग इस तरह की कार्रवाई को आगे बढ़ा सकते हैं उन्हीं लोगों ने इस काम को आगे बढ़ना चाहिए।
कोल्हापूर जिल्ह्यातील सोन्याचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कसबा बीड गावात आता एक वेगळाच राजकीय गोंधळ सुरू झालाय. कसबा बीड गावातील लोकनियुक्त सरपंच आणि कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संचालक उत्तम वरुटे यांच्यावर 11 विरुद्ध 1 मताने अविश्वास ठराव मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. राजकीय द्वेषापोटी आपल्या विरोधात अविश्वास ठराव आणल्याचं सरपंच उत्तम वरुटे यांनी म्हटलंय.
सरपंच कसबा बीड पांडुरंग वरुटे. आज माझ्या रविवार ठरावासाठी इथं मतदान होत आहे. ते मतदान पूर्ण राजकीय प्रेरित होऊन राजकीय आकसापोटी माझ्यावर अविश्वास ठराव आणलेला आहे. मी चांगल्या कामाचे 2.5 वर्ष प्रयत्न केला आहे, सर्व सदस्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे, तरी पण माझ्यावर अविश्वास ठराव आणलेला आहे. याची ग्रामस्थ माझ्या कार्यातून दखल घेतील तीच गावाला मग घेऊन येतील.
रायगडच्या पेण तालुक्यातील दुरशेत गावात गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या दगडखानी क्रेशरमधील अवजड वाहतुकीच्या विरोधात येथील ग्रामस्थांनी मुंबई गोवा महामार्गावरील जिते परिसरात जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. ग्रामस्थांच्या मागणीला महसूल प्रशासन, स्थानिक आमदार यांच्याकडून केराची टोपली दाखवल्यानंतर अखेर या गावकऱ्यांनी बाळगंगा नदीत उड्या मारून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाला धारेवर धरले. पोलिसांनी नदीत उड्या मारणाऱ्या ग्रामस्थांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र गावकऱ्यांनी पोलिसांना देखील चकवा देत बालगंगा नदीत उड्या मारल्या. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मेळघाटात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे अनेक नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मेळघाटची जीवनदायिनी अशी ओळख असणाऱ्या सिपणा नदीला बुधवारी रात्री पूर आलाय. सातपुडा पर्वतरांगेत सतत कोसळणाऱ्या पावसामुळे सिपना नदी दुथडी भरून वाहतीये. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. सेमाडोह आणि हरिसाल या दोन्ही गावातील रहिवाशांना अलर्ट राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. परळी तालुक्यातील रामेवाडी पोहनेर मार्गावरील नागरिकांना मुसळधार पावसामुळे मोठा फटका बसलाय. सिरसाळा मार्गावर रामेवाडी ते पोहनेर दरम्यान असणारा पर्यायी पूल झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णतः वाहून गेलाय. त्यामुळे या मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली असून नागरिक आणि वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावर नव्या पुलाचे काम सुरू होते, मात्र संबंधित ठेकेदार आणि यंत्रणेकडून हे काम वेळेत पूर्ण करण्यात आले नाही.
वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील म्हाडा कॉलनी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या आरोपींना गस्त घालणाऱ्या पोलिसांनी पकडलंय. हुलकावणी देणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला अटक केली आहे. या घटनेत इतर तिघे आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. या कारवाईबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माहिती दिली आहे. परिसरातील CCTV footage तपासण्यात येत असून लवकरच इतर आरोपींचाही शोध घेण्यात येणार आहे.
आज पहाटे 2:45च्या दरम्यान वारजे पोलीसच्या हद्दीमध्ये म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक 5-6 सराईत गुन्हेगार जे दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असताना त्याची कुणकुण पोलिसांना लागली आणि रात्री नाईट राऊंडला अधिकारी आणि कर्मचारी होते, त्यांना माहिती कळता तत्काळ त्या ठिकाणी त्यांनी धाव घेतली आणि जे संशयित हालचाल करणारे जे इसम आहेत त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातले 4 लोक जे आहेत ते अंधाराचा फायदा घेऊन जठरापटीत पळून गेले, परंतु एक त्यातला मेन आरोपी जो आहे सोनू टाक, त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना शिताफीने यश आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जेव्हा आपण घटनास्थळावरून काही गोष्टी सीज केल्या, त्याच्यामध्ये खूप असे घातक हत्यार आहेत, त्याच्यामध्ये कटावणी असेल, पहारा असेल, सब्बल, cutters, gas cutters, drill machines, screw drivers, कात्री आणि बाकीचे सगळे जे हत्यार आहेत जे दरोडा टाकण्यासाठी किंवा एखादं मोठं ATM machines किंवा घर फोडण्यासाठी वापरले जातात, अशा प्रकारचं साहित्य आपल्याला मिळून आले.
या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.